नमस्कार मंडळी, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा वाटप चोवीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. तर त्याच पाठोपाठ नमो शेतकरी या योजनेचा सुद्धा तारीख जाहीर झालेली आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी बांधवांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे आपल्याला सविस्तर माहिती मिळेल. तर तर आज आपण नमो शेतकरीचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघणार आहोत. पी एम किसान ही केंद्र सरकारची योजना आहे. तर या तर या योजनेला वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. तर चार महिने मिळून याचा हप्ता वितरित होत असतो शेतकरी मित्रांनो. तर लवकरच या हप्त्यामध्ये वाढ होणार आहे. शेतकरी बांधवांनो, दोन हजार रुपयाऐवजी तीन हजार रुपये आता शेतकऱ्यांना मिळणार मिळणार आहे. पण हे कधी मिळणार आहे? ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे आर्थिक बजेट सादर होणार आहे त्यावेळेस. तर महाराष्ट्र राज्याचे आर्थिक बजेट हे दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सादर होणार आहे. तर त्यानंतर आपल्याला तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. तर एकोणीसावा हप्ता कधी मिळणार या संदर्भात शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला होता. तर तो चोवीस फेब्रुवारी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट दोन हजार रुपये जमा होणार आहे. बिहार येथील एका कार्यक्रमातून नरेंद्र मोदी या हप्त्याचे वितरण करणार आहे. हरियाणा या राज्यामध्ये शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे तीन हजार रुपये आता मिळणार. तर आपल्याला सुद्धा लवकरच तीन हजार रुपये मिळणार आहे. आता हरियाणा या राज्याचे आर्थिक बजेट सादर सादर होताच तिथल्या मुख्यमंत्र्यांनी दोन हजार रुपयाऐवजी तीन हजार रुपये शेतकऱ्यांना देण्याचे ठरवलेले आहे. पण या पाठोपाठ नमो शेतकरीचा सहावा हप्ता कधी जमा होणार हा शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न होता. पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता व नमो शेतकरीचा पाचवा हप्ता सोबतच वितरण झालेले होते. तर पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता व नमो शेतकरीचा सहावा हप्ता सोबतच मिळणार का, हा सर्व शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना नमोचा सहावा हप्ता मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, राज्यात पी एम किसान योजनेसाठी एक्क्याण्णव लाख शेतकरी पात्र ठरलेले होते. त्यामुळे नमोच्या सहाव्या हप्त्याचे ज्यांना हा अठरावा हप्ता पी एम किसान योजनेचा मिळालेला आहे त्यांना नमोचा हा सहावा हप्ता मिळणार आहे शेतकरी बांधव, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तर नमोचा या योजनेचा सहावा हप्ता मार्चमध्ये वितरित होणार आहे शेतकरी बांधवांना, अशी ही माहिती आपल्याला गुप्त विभागाकडून मिळालेली आहे. तर नमोच्या सहाव्या हप्त्याचे वितरण एक मार्चपर्यंत होणार आहे शेतकरी बांधवांनो, आणि या योजनेचे थेट पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. तर शेतकऱ्यांनो, आपल्याला काय वाटतं, नमोचा आणि पी एम किसान योजनेचे पैसे सोबतच यायला हवे का? आपण हे कमेंट करून सांगावे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशनला बेलला ऑन करा शेतकरी बांधवांनो, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापाशी लवकरात लवकर मिळेल. जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो.